Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडीबाबतच्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, आज एक अपडेट आलेली आहे आणि ती अपडेट आहे संस्थेच्या निवडीच्या संदर्भामधली. आता अनेक उमेदवार मला त्या ठिकाणी फोन करत होते की सर, 7 तारीख ही शेवटची तारीख दिलेली आहे आणि शिक्षण अधिकाऱ्याने अजून आमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करून दिलेले नाही आहेत, त्यामुळं जी 7 तारीख होती ती 7 तारीख आता शेवटची आहे, मग आम्हाला नियुक्त्या कशा मिळणार किंवा मग 7 तारीख शेवटची असल्यानंतर मग काय होणार. मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की काही दिवस ही प्रोसेस जी आहे ही लांबण्याची शक्यता, कारण सुट्ट्या आलेल्या आहेत मध्ये आणि काही ठिकाणचे शिक्षणाधिकारी हे त्या ठिकाणी उपलब्ध नव्हते, म्हणजे ते सोमवारनंतर येणार असं त्यांनी सांगितलेलं होतं. मी त्यांनाही सांगितलं होतं की ही जी काही प्रोसेस आहे ही प्रोसेस 2-4 दिवस लांबू शकते आणि त्याचप्रमाणे आज ही सूचना आली. 12 तारखेपर्यंत यांना मुदतवाढ दिलेली आहे, 12-13 तारखेपर्यंत मुदतवाढ आहे. त्यामुळं हे काही 5 दिवस मिळालेले आहेत. या 5 दिवसामध्ये आता परत त्यांना सोमवार, मला वाटतं पुढचे 2 दिवस सोमवार मंगळवारचे मिळतील. या 2 दिवसामध्ये सर्व शिक्षणाधिकारी ही माहिती अपलोड करतील, संस्था पूर्ण माहिती अपलोड करतील आणि त्यानंतर संस्थेच्या माध्यमातून पुढील जे काही ऑफर लेटर आहे देण्याचं जे काम आहे ते 13 तारखेच्या नंतर त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुरू होईल. मला वाटतं बऱ्यापैकी नियुक्त्या झालेल्या आहेत, काही संस्थेने जागा ह्या रिक्त ठेवलेल्या आहेत. सोलापूरच्या दयानंद संस्था आहे, त्यांनी 13 जागा रिक्त ठेवल्याची माहिती आपल्याला एका उमेदवाराने दिलेली आहे. त्यानंतर अशा अनेक उमेदवार आहेत, म्हणजे संस्था आहेत की जिथे 1 आणि 2च उमेदवार गेल्यामुळं त्या ठिकाणी त्या जागा ज्या आहेत त्या रिक्त ठेवलेल्या आहेत. असा प्रकार महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी घडलेला आहे. त्यामुळं आता पुढे ही जी काही निवड केलेली नाही आहे, माझा सेकंड फेज वगैरे असेल त्यावेळेस ह्या जागा परत येतील का किंवा ह्या जाहिराती परत देता येतील का, तर याबाबत अनेक जण विचारणा करतात. तर संस्थेवरती संस्था आता पुढच्या फेजमध्ये ह्या जाहिराती परत देईल की <coughs> आणखीन 8-10, म्हणजे नेमकं आयुक्त कार्यालय यावरती काय निर्णय घेत आहे हे आपल्याला पाहावं लागेल. आणि अशा अनेक जागा ज्या आहेत सध्या त्या रिक्त राहिलेल्या आहेत. काही उमेदवार हे जिल्हा परिषदला असल्यामुळं काहींना निवड झाली पण मग त्यांनी जिल्हा परिषदचीच नोकरी त्या ठिकाणी सुरू ठेवली, संस्थेवर गेले नाही. म्हणजे अशा अनेक अडचणी आलेल्या आहेत. काहींनी निवड करून घेतलेली आहे किंवा निवडीसाठी होकार दिला आणि आयत्या वेळेला दूर आहे किंवा मग परत परेशान करतील किंवा मग जिल्हा परिषद सोडायची, नोकरी सोडायची कशी. मागच्या वेळेससुद्धा मी आवाहन केलं होतं की ज्याला नोकरी खरंच संस्थेवर जायचं असेल अशाच व्यक्तीने फक्त प्रेफरन्स द्या किंवा ते लॉगआउट करू नका. परंतु बऱ्याच जणांनी त्या ठिकाणी म्हणजे लॉग आउट केलं नाही किंवा ह्या प्रोसेसच्या बाहेर गेले नाही. त्यामुळं अनेकांची निवड अशी झालेली आहे, काही जणं इंटरव्ह्यूलासुद्धा गेलेले नाही आहेत. त्यामुळं अनेक उमेदवारांचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. ज्यांना गरज होती अशांनी द्या असं सांगूनसुद्धा अनेक उमेदवारांनी म्हणजे गरज नसतानासुद्धा त्या ठिकाणी प्रेफरन्स दिले, हे दिले होते, साईन आउट केलं नव्हतं. या प्रोसेसमधून बाहेर पडायला पाहिजे होतं ज्यांना गरज नाही आहे अशा व्यक्तींनी. ठीक आहे, आता पुढील याद्यामध्ये आपण पाहूया. पुढचे 4-5 दिवस दिलेले आहेत, त्यानंतर पूर्ण यादी पवित्र पोर्टलच्या साईटवरती ही डिस्प्ले होईल आणि सेकंड फेज काय आहे त्यानंतर एक आठवड्यामध्ये आपल्याला पुढील जे काही शासनाचं धोरण आहे ते त्या ठिकाणी कळेल. परंतु सध्या आता इलेक्शनची तयारी सुरू आहे, पूर्वतयारी, आणि यासाठी डेटा जमा करणं निवडणूक आयोगाचं काम सुरू आहे. म्हणजे पूर्ण प्राथमिक माध्यमिक शिक्षकांची माहिती गोळा करताय आणि लवकरच ही ट्रेनिंगसुद्धा सुरू होईल. त्यामुळं इलेक्शन कधी डिक्लेअर होतील हे आता सांगता येत नाही. पुढच्या जास्तीत जास्त एक महिना अजून मिळू शकतो. एक महिन्यामध्ये केव्हाही इलेक्शन डिक्लेअर होऊ शकतात, कारण मला वाटतं 22 ऑक्टोंबर का काहीतरी तारीख आहे नवीन विधानसभा अस्तित्वात येण्याची, 22 नोव्हेंबर की 22 ऑक्टोंबर असं काहीतरी आहे. त्यामुळं इलेक्शन आता परत त्या ठिकाणी लागू शकतात. 22 नोव्हेंबर आहे बहुतेक, तर परत 100% लागू शकतात. त्यामुळे एका महिन्यामध्ये हे सर्व प्रोसेस जे आहे ती झाली तर ठीक, नाही तर मग इलेक्शनच्या नंतरच बाकीच्या प्रोसेस होतील. पुढील काही अपडेट असतील तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.